हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भावानी बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, स्वयंपाकाची तयारी चालली. आता तुमची पूनमताई इकडे सेटल झाली या. असं आमच्या भावा बहिणीला वाटल घर फिर सोडलं का काय, तर घर फिर म्या सोडलेलं नाही. इकडं चूल मांडली. लय दिवस झालं म्या चुलीव स्वयंपाक केलेला आणि लय दिवस झालं म्या चुलीवला अन्न पाणी खाल्लेलं. ते कसं आहे, आता जुन्या लोकांना कसं चुलीशिवाय, चुलीवला अन्न पाणी खाल्ल्याशिवाय त्यांचं पोट भरत नाही, तसं तुमच्या पूनमताईला लागलेली आहे सवय. त्याच्यामुळे म्या मांडली चूल, माझी चूल उकरून आणली म्या, इकडं मांडली आहे, हो का, दिसतंय का? आणि मांडली कुठं तर शेड मधी, जिथं नवरा राज्य करा येतो सारखा ना, म्हणतो ना माझं शेड आणि माझं शेड, ती शेडावरच कब्जा केला बघा मी आता चूल मांडून. हा, बघू आता काय म्हणतोय नवरा. यार तर्रा तर्रा तर्रा. तर हो का, पीठ पीठ मळलेलं हाय, तर चपात्या करायच्या मस्त पैकी भावा बहिणींनो. आणि कालवण चपात्या, चुलीवल्या चपात्या लैंदी झालं खाल्लेल्या होत्या, लैंदी झालं खाल्ल्या त्या चुलीवल्या चपात्या. काय अपूर्वाला आणायला लावलं होतं, टोपलं ती. पुरीला माहितीये चुलीवल्या आणा पाण्याची चवची इकडे, त्या गॅस बचत आपला तेवढाच होय, तेवढाच गॅस बचत.
मी लागू का भाजू?
तू भाजू लागायची खरं, पण तेल नाही ना आणलं, गोड्याचं तेल पिलटीत एका. होय भावा बहिणीनं, गोड्याचं तेल असल्याशिवाय चपाती होईल का? आता हो का इथं घागर फिगर नळाला लावलेली भरून ठेवली या. हे बाकीचं सामान इथंच आहे. हे काय रॅक बी मांडलं या, मापलं जुनं रॅक आ बापाने ना आईने दिलेलं माझ्या, ठेवलंय तिथं. आता तिथं चार चार भांडी मांडते, जीवाला खाते, चुलीवला स्वयंपाक करून येत. कावा न्यावं आणावं, न्यावं आणावं, त्याच्यामुळं मांडलंय मी इथं. हे काय आता मस्त चपात्या करती झणझणीत अशा, आणि खाती जीवाला, कालवण बी करती इथंच गोडवानी. आणि पाट्या वरिवट्याला वाटून खाल्लेलं कालवण लैंदी झालं. आता पाटा वरिवटा बी घेऊन येते बघा इथं, चांगला धुवून धावून वाटून घाटून खाती जीवाला. लैंदी झालं वाटून घाटून नाही. आता कसं आहे, फरशीचं घर असल्यामुळं तिथं कसं आहे, लय चापून चुपून करावं लागतं. आता आपल्याला पहिल्यापासून सवय लागलेली आहे चुलीवर रावंदाळून बसायची, रावंदाळून करायची. पण तिथं लय चापून चुपून बाया फरशीच्या घरात भावा बहिणीनं. हा, आता सरपण तर हाय फोडलेलं, ही तोडलेलं. हे काय चूल पेटावली मी. मस्त पैकी असं स्वयंपाक करते बघा. चपात्या कशा गुलगुलीतच होत्या त्या चपात्या निसत्या.
चांगली पेटली चूल आता. बऱ्याच दिवस झालं सरपण वलं होतं ना, चूल पेटत नव्हती. आता काय झालंय या, ऊन पडतंय ना चांगलं, त्याच्यामुळं हे होतंय. पोळ्याचा स्वयंपाक बी झणझणीत होईल, अगदी चणचणीत. बघू जमलं तर उद्याच्याला पोळ्या करू. होय.
उद्या.
हा, उद्या करू लागतील की पुरी मला. होय अपूर्वा?
करू लागेल ना.
तर चला करते चालू चपात्या. चपात्या कोणा कोणाला आवडत्या त्या चुलीवल्या चपात्या? ज्याला आवडेल त्याने सांगा मला कमेंट मध्ये. अरे का मस्त पैकी अशा चपात्या चालल्यात भाऊ बहिणीनो. हा पूर्वा म्हणती मी भाजती चपात्या.
अयो, धुरच लागला.
दूर दूर सरपण म्हणल्यावर दूरच असतो.
डोळ्यातूनच पाणी आलं मामा. इथं ठेवते टोपली. चुलीचं काम लय बेकार असतं, लय भाजत.
आम्ही तर एवढं एवढं असताना काय म्हणतात, पाचवीला आपलं चौथीला असताना चुलीवर अन्न पाणी केलंय. आम्हाला काय गॅस होत होय?
उलटू का?
चुलीशिवाय अन्न पाणी गोड लागतंय का?
नाही ना.
तर लईंदी झालं गॅसवर. जसं घराचं का घरात आपल्या ही केलंय ना, तसं आता बाहेर चूल मांडली होती मी, तीच आणली मी उकरून. बघा आता ही.
भाजा पटापटा.
चुलीव काय होतं माहितीये का, <coughs> ठिणग्या उडत्यात आणि लुगड्याला भुक्षी पडते ती. लुगड्यांना भुक्षी पडते.
तेल लावू का आता?
मग तेल लावणार मी.
पहिल्यांदाच पेटवली ना, त्याच्यामुळं काय काय लाकडं बोली आहेत ना.
हे
बारकी बारकी लाकडं घेऊन ये बरं, एवढ्या एवढ्या ती ती तिकडे चिचकड. पेटता पेटता पेटल. आणि बारकाली बारकाली आण. तर आपला गॅस पण बचत होतोय भावा बहिणीनो. आणि त्याच्यात काय झालंय, लय झाला, आता गॅस पण संपत आलाय. मग दोन टाके आहेत पण एक भरूनच नव्हती ठेवली. आता काय पाऊस उघडलाय, आता काय टेन्शन नाही. चुलीवलं भरीत, चुलीवलं बटाट्याची चटणी किती दिवस झालं खाल्लेलं. हा पोट भरा ना पोट. लाव चुलीला. मस्त लय लावलं आता.
तेल लावलं काय ह्याला?
हा. बघू दे इकडं.
आता कसा दणकून जाळ लागला बरं भावा बहिणीनं.
उलटू का?
उलट. पिलवा.
पिलवा.
अ पिलवा, पिलवा, कालवणाला काढ पिलवा. वांग वांग लय महाग झालंय वांग. 40चा अर्धा, 80चा किलो. कसं जगायचं माणसानी? हा, 3000ची वसुली चालू झाली बघा भावा बहिणींना. लाडक्या बहिणीचं 3000 तसंच म्हणावं लागल, नाही तर काय.
लाडक्या बहिणीला द्यायचं आणि लाडक्या बहिणीकडून वसूल करायचं.
डबल टिबलीनं. ह्याच्यात लाईट नाही म्हणे येरवाळी स्वयंपाक चाललाय माझा. परत गणपती बाप्पाची आरती तीन असती लय काय म्हणजे लय ही असत माग. लय नको का तेल लावूच.
नाही.
बघू दे इकडे, इकडे दे, इकडे दे. हो गा, आपलं पुसायचं असतं उलसक उलसक. बस झालं की. का लय तेल लावल्यावर चपाती खाल्ल्यावानी वाटल होय. होय भावा बहिणींना.
त्याला वाणी चपचपीत करायची असते.
हा, बरी आहे बाय. यारवाळी काय म्हणतात, जावं लागल रस्त्याला बसावं लागल.
ती काढ.
3-4 पिशव्या झाल्या त्या अर्ध्या अर्ध्या किलोच तेलाचं ते डबा नाही आणला तर 4-5 पिशव्या झाल्या त्या 8-15 दिवसातून.
अगं इजली की मम्मी.
काय नाही इजली.
सूर फुक्की अजूक. मला इकडं दूर लागायला लागला.
मला बी आण ग एखादा. अरे पेनच नाही. अरे माझे पेनच संपले. काळा नको.
पिया, तिकडे राहू दे जायचं, मग लाकडं दे आणून बारकाली. इथं चुली इतकी आहे.
घातले होय सगळं इथं आहे की.
थांब थांब, नको काय करू. अगं चिच खाली बारका बारकाला सरपण आहे बघ.
हो. लगेच हातात बारकं.
चला मग भाऊ बहिणीनं, या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.